मग जीवन जगत असताना माणसाने थोडं कर्माला भेलं पाहिजे. अरे नाही तुम्ही देवाला भेलात तरी चालेल, पण आपण आपल्या कर्माला भेलं पाहिजे. कर्माला, कर्माला. आज तुम्ही चांगलं कर्म करा, 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 6 महिन्यांनी, वर्षांनी, 2 वर्षांनी, 6 वर्षांनी आज केलेल्या चांगल्या कर्माची पावती तुम्हाला वर्षांनी, 6 महिन्यांनी, 2 वर्षांनी आपल्याला ती पावती मिळत असते. आज तुम्ही वाईट काम करा, आज केलेलं वाईट काम महाराज, वाईट कर्म हे तुम्हाला 2 दिवसानं, 4 दिवसानं, महिन्यानं, 6 महिन्यानं पुन्हा ते केलेल्या कर्माची पावती मिळत असते. मग जीवन जगत असताना महत्वाचं कर्म जपलं पाहिजे, कर्म चांगलं केलं पाहिजे. एक गोष्ट सांगाल पा, माणसाच्या जीवनामध्ये कर्म चांगलं पाहिजे. अरे पाठीमागं शिल्लक राहतं कर्म. हां, कबीरदासजी सांगतात, अरे मूरत से कीरत बडी, बिन पंख उड जाए, मूरत तो जाती रहे जाती रहे, कीरत कब होऊ न जाए. माणसाची कीर्ती, कर्म हे तसेच शिल्लक राहत असतात. हां, तुम्हाला एक सांगतो का, कमीत कमी चांगल्या कर्माच्या यादीमध्ये आपलं नाव आलंच पाहिजे. मी कथा कीर्तनात हे उदाहरण सांगत असतो, आवर्जून सांगत असतो, आवर्जून सांगत असतो की माणसाच्या जीवनामध्ये माणसाने कसं कर्म केलं पाहिजे. ऐका ऐका दादांनो, कसं कर्म केलं पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस, फार मोठं घनदाट जंगल, आणि त्या घनदाट जंगलामध्ये बरेचसे पशु पक्षी प्राणी राहत होते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं झाडाला झाड घासलं आणि त्या वनामध्ये, त्या जंगलामध्ये महाराज आगीने वनवा धरला, पेट धरला. बघता बघता त्या जंगलामध्ये पेट धरल्याच्या नंतर त्या वनातले जंगलातले पशु पक्षी प्राणी आपला जीव मुठीमध्ये घेऊन त्या जंगलाच्या बाहेर पळत होते. विचार करत होते, या जर आगीच्या तडाख्यामध्ये आपण सापडलो तर जळून राख होतो, राख. आपला जीव मुठीमध्ये घेऊन ते सगळे पशु पक्षी जंगलाच्या बाहेर पळत होते. ऐका दादांनो, कर्म कसं पाहिजे, थोडं लक्ष द्या. पण त्या वनामध्ये एक छोटीशी चिमणी होती, ती चिमणी नाही त्या आगीला भेऊन पळाली, नाही पळाली. त्या जंगलामध्ये एक छोटंसं सरोवर, त्या सरोवरामध्ये, त्या सरोवराच्या काठावरती चिमणी जायची, चोचेमध्ये पाणी भरायची, लागलेल्या आगीवर टाकायची. आणि हे कार्य करत असताना एका कावळ्यानी पाहिलं आणि त्या कावळ्यानं बोलायला सुरुवात केली, का ग चिमणे, भयंकर आग लागली आणि तू ती आग विझवण्याचा प्रयत्न करते, तुला वाटतं का तुझ्या चोचीतल्या पाण्याने एवढी आग विझल म्हणून?
चांगलं काम करताना बरेचसे कावळे आडवे येतात, आडवे. त्या कावळ्याकडे लक्ष नसतं द्यायचं बरं का, आपण आपलं काम करीत राहायचं असतं. त्या चिमणीचं गोड उत्तर आहे, हे गोड उत्तर घरी घेऊन जा. ऐका, ती चिमणी म्हणली, कावळे दादा मला माहीत आहे, आय भयंकर आग आहे, माझ्या चोचीतल्या पाण्यानं ही आग विझणार नाही हे मला माहीत आहे, पण ज्यावेळेस या आगीचा इतिहास लिहिला जाईल ना, त्यावेळेस आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये माझं नाव येईल. तसं तुम्ही आम्ही जीवन जगत असताना आग लावणाऱ्यामध्ये आपलं नाव आलं नाही पाहिजे, तर आग विझवणाऱ्यामध्ये तुमचं आमचं नाव आलं पाहिजे महाराज. असं कर्म केलं पाहिजे. माणसाच्या जीवनामध्ये तुम्ही कसंही कर्म करा, ते कर्म तुम्हाला 4 दिवसांनी वापस येत असतं. हां, हे जुने गीतकार, हो जुन्या गीतामध्ये गोड वर्णन आहे. आता त्या प्रल्हाद शिंदेच्या गीतामध्ये गोड वर्णन आलेले पहा. तुम्ही जसं कर्म करताल तसं त्याचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणोनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपुल्या, क्षणिक सुखासाठी आपुल्या, कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्याग जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट.
क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कोणी नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट.
देह करीते जे काही, देह करीते जे काही, आत्मा भोगितो नरक.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर.
तैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
वा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जसं कर्म करताल तसं फळ नक्की तुम्हाला मिळणार. तुम्ही चांगलं कर्म करा, चांगल्या कर्माची पावती मिळेल, त्याचंही फळ मिळेल. वाईट कर्म करा, वाईट कर्माचंही फळ मिळतं महाराज. आणि असं वाटू देऊ नका, असं वाटू देऊ नका आपण अंधारात पुण्य करायलो, उजेडात अंधारात पाप करायलो, उजेडात पुण्य करायलो, सगळं परमात्म्याला दिसतं. एका ठिकाणी तो गोड सांगितलेले, मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, जिसने जैसा कर्म किया है. जन जन जसं जसं कर्म केलं ना तसं तसं फळ मिळत असतं. मनुष्य जन्म त्यालाही कर्माचं सांगितलं, कर्मानुसार मनुष्य जन्म मिळतो. ज्ञानोबाराय सांगतात, आगा कर्मी जे उरावे ते सुखदुःखी फळावे, तया ते भोगा यावे देहा एका. हा देह मिळतो मागच्या जन्मातल्या कर्मानुसार. महाराज म्हणतात, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती.
आणि शास्त्राने तिसरं कारण सांगितलं, हे जे नर शरीर मनुष्य शरीर मिळण्याकरता तुमची मागच्या जन्मातली जशी वासना आहे त्या वासनेनुसार तुम्हाला मनुष्य जन्म भेटतो. मागच्या जन्मामध्ये जर तुमची कशात वासना शिल्लक राहिली की त्या वासनेनुसार जन्म भेटतो. आता महाराज कोणाची कशात वासना, कोणाची कशात वासना, आपली तर महाराज संत चरित्रामध्ये एक चरित्र आलेलं आहे संत रोहिदास महाराजाचं. त्या रोहिदास महाराजांचं नुसतं बुटामध्ये जीव गुंतला. ते अगोदरच्या जन्मामध्ये एक ब्राह्मण होते, विद्वान होते. ते जर असे प्रवचनाला बसायले तर हजारो शिष्यमंडळ त्यांचं प्रवचन ऐकायला. पण त्या प्रवचनामध्ये एक म्हातारी यायची आणि ती म्हातारी म्हणायची, शास्त्री बुवा सावधान. ते ब्राह्मण होते, विद्वान होते, ते म्हणायचे माझा एवढा मोठा शिष्य परिवार आणि म्हातारी येतील येऊन जाऊन एकच बोलते, शास्त्री बुवा सावधान. एका शिष्याने त्या महाराज शास्त्रीला बूट आणला देण्याकरता आणि सांगितलं उद्या प्रवचनाला येत असताना हा बूट घाला आणि तुम्ही प्रवचन ऐकायला या. तो बूट असा महाराज ठेवला, त्या बुटामध्ये जीव अडकला आणि जीव अडकल्याच्या नंतर जीव गेला, जन्म घ्यावा लागला चांभार कुळामध्ये संत रोहिदास म्हणून. त्यांचा नुसता बुटात जीव अडकला तर जन्म महाराज चांभार कुळामध्ये घ्यावा लागला. तुमचा आमचा कशा कशात अडकतो महाराज? तुमचा आमचा तर घरच्या कुत्र्यात, मांजराईत, म्हशीत, बैलात, गाईत, नातवाईत, नातीत, तुमचा आमचा. आपल्या नानसीसारखं छोटंसं खेड. माझी bhagwat katha म्हटल्यावर एक जणांनी महाराज, वजनदार माणूस होता गावातला पाटील, आपल्या इथला नव्हता बाहेरचा, त्यांनी चहा घ्यायला नेलं आणि चहा घ्यायला नेल्याच्या नंतर आम्हाला कोणी चहा घ्यायला बोलू, जेवायला बोलू, कोणी आम्हाला बोलवलं तर जावं लागतं. महाराज म्हणजे सून, महाराज म्हटलं की समाजाची सून आहे, प्रत्येकाचं ऐकावं लागतं ना. त्या व्यक्तीने मला चहा घेण्याकरता नेलं आणि चहा घेतला. फार मोठा वाडा होता, चहा घेतला म्या. माणसाला नाद असतो पा, नाद. ते म्हणला महाराज चला माझ्यासोबत. आणि त्यानं मला असं घराच्या पाठीमागं नेलं. मी म्हणलं घराच्या पाठीमागं नेऊन मारतो का काय बाबा? पण घराच्या पाठीमागं त्याचा बैलाचा कोठा होता जनावराचा, आणि त्या जनावराच्या गोठ्यात नेलं आणि गोठ्यात नेल्याच्या नंतर दोन बैल उभा होते तिथं, ते असे सरळ शिंगाचे, काय म्हणते त्याला बाप्पा, खिलार, हा ते खिलार बैल, असे तयार बैल होते. हा ते तिकडे पंढरपूरकडे भेटतात जास्त आपल्याला पाहायला, असे सरळ शिंगाचे असते. त्यानं ते बैल दाखवले आणि मला म्हणला महाराज कसे आहेत बैल? मी म्हणलं दादा बैल एक नंबर येतो.
एक बैल कितीचा असन बरं महाराज? आता मी म्हणलं आम्हाला काय माहित बाबा बैलाचं, आम्हाला भागवतातलं, कीर्तनातलं, रामायणातलं, शिवमहापुराण याच्यातलं विचारा बाबा, बैलाचं आम्ही थोडंच व्यापारी आहेत बैलाचे, आम्हाला काय कळायले. नाही नाही, पण अंदाजे एक बैल कितीचा असन? मी म्हणलं दादा तुम्हीच सांगा ना. ते म्हणलं महाराज एक बैल 1 लाख रुपयाचा आहे. मी म्हणलं हो. दोन बैल कितीचे असतील? मी म्हणलं एक लाखाचं म्हणलं 2 लाखाचे. मी म्हणलं दादा बैलाची तयारी आहे, महाग आहेत बैल, हुशार असतील. ते म्हणलं महाराज गावातल्या आमच्या शेतातल्या आखाड्याहून एकदा बैलगाडीला झुपले की डायरेक्ट गावामध्ये आपल्या घरच्या गोठ्यातच येऊन थांबतात बैल, एवढे हुशार आहेत. मी म्हणलं वा वा वा, लय हुशार आहेत. एवढे हुशार आहेत म्हणल्यावर ह्या बैलाला हरिपाठ येत असन. <laughs> ते म्हणला महाराज येडे झाले काय, बैलाला कुठं हरिपाठ येत असतो का? आणि बैल कुठं हरिपाठ वाचित असतात का? बैलाला येत नसतोय हरिपाठ. मी म्हणलं जाऊ दे, ते बैल आहेत त्याला हरिपाठ येत नाही. मी म्हणलं तुम्हाला हरिपाठ पाठ आहे का नाही? ते म्हणलं हरिपाठ आपल्याला कुठं नादच नाही, हरिपाठ सुरू झाल्यावर मी गावात येतच नाही, किरकस आवाज येतोय म्हणून. मी म्हणलं तुम्हाला हरिपाठ पाठ नाही? ते म्हणलं अजिबात नाही. मी म्हणलं मग बैलात आणि तुमच्यात काय फरक आहे? फक्त त्या बैलाला शेपूट आहे आणि तुम्हाला शेपूट नाही. नाद असतो महाराज माणसाला नाद. बैल दाखव, गाडी दाखव, प्याड दाखव, नाद असतो ना. मग मनुष्य जन्म भेटण्याकरता आपण शेवटच्या श्वासाला जशी वासना ठेवू तसा जन्म मिळत असतो.